जय शिवराय मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. कालच्या आपल्या आंदोलनाच्या यशाबद्दल बरेच संभ्रम निर्माण करण्यात येत आहेत. बऱ्याच मराठ्यांनी गुलाल देखील उधळला, खरं तर सगळ्यांनीच गुलाल उधळला. मात्र जे काही संशोधक आहे, जे काही अभ्यासक आहे, ते असं सांगत आहेत की कालचा निर्णय या ठिकाणी आपला फसलेला आहे, कालचं आंदोलन या ठिकाणी आपलं फसलेलं आहे. मात्र माझं असं मत आहे, मला असं वाटतं, आता व्यक्तिशः मी जर व्यक्त व्हायचं ठरवलं तर मला असं वाटतं आपलं आंदोलन यशस्वी झालेलं आहे. ज्या 5 मागण्या मान्य झालेल्या आहेत त्याच्यापैकी 4 मागण्या ज्या की अत्यंत महत्वाच्या होत्या, मग त्या शहीद आत्महत्या केलेले आपले मराठा बांधव असतील, त्यांच्या परिवारांना मिळणारी मदत असेल, किंवा शिंदे समितीची मुदतवाढ असेल, किंवा कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या लोकांना ते त्याच्यामध्ये जी पारदर्शकता असेल, या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या या गोष्टी होत्या. आणि वाद आहे, संभ्रम आहे तर एका गोष्टीचा की हैदराबाद गॅझेटियर लागू झाल्यानंतर सगळ्या मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळतं की नाही मिळतंय. बरेच अभ्यासक असं म्हणतात की मिळणार नाही. जर मिळणार नसेल, खरं तर राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी सांगितलं की मिळेल, आम्ही ती ग्वाही देतो. आणि सन्माननीय मनोजदादांनी देखील तिथं आश्वासन जनतेसमोर वकील साहेबांना असेल, अभ्यासकांना विचारलं होतं किंवा हे शक्य आहे, होतंय, आपण मान्य करायचं का? आणि जरी होत नसेल तरी मला असं वाटतं की मराठा समाज आहे, मराठा समाजाला संघर्षाचा वारसा आहे. एकदा नाही झालं तर आपण पुन्हा उभा राहिलो, दुसऱ्यांदा नाही झालं तर आपण पुन्हा तिसऱ्यांदा उभं राहू, त्यात काय विशेष आहे. मात्र असं असताना आनंदामध्ये विरजण टाकणं हे योग्य नाही. मला असं वाटतं सगळ्या समाजानं आता आनंद व्यक्त करायला पाहिजे, गुलाल विधळायला पाहिजे, आनंद लुटला पाहिजे, याच गोष्टीत आनंद आहे. मराठ्यांनी विजयी रथ आपला मुंबईतून विजय काही कुणाला काडीचा धक्का न लागता वापस आणला, यात अजून आनंद काय पाहिजे. मराठा समाज पूर्ण मुंबईच्या कायद्याचे धुडगूस करून या ठिकाणी मुंबईत जातो आणि आपल्या मागण्या मान्य करून आणतो, फुलना फुलाची पाकळी पदरात घेऊन येतो, यापेक्षा अजून काय पाहिजे. मला असं वाटतं जे अभ्यासक सांगत आहेत की आपलं नुकसान झालं, आपलं कांड झालं, त्यांनी थोडंसं मराठा समाजाला समजून घ्यावं. ही भावनेची लढाई होती. आणि असं जर असेल तर मग ओबीसी समाज का ओरडत आहे? समाज म्हणण्यापेक्षा त्यांचे नेते का ओरडत आहे, ते का म्हणत आहे की आरक्षण गेलं, हे सुद्धा आपण ते उपोषण सोडायला तयार नाही, हे सुद्धा आपण बघायला पाहिजे. सरकार याच्यावर स्पष्टता का देत नाहीये? तर सरकारला सुद्धा काही बंधन आहे. सरकार डायरेक्ट आपल्याला सांगू शकत नाही की बा तुम्हाला दिलं आता तुम्ही जा. सरकारला सगळ्या गोष्टी देखील बघायच्या आहेत. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहेत अजून मनोजदादा जरांगे पाटील पुन्हा संघर्ष करू, त्यांनी सांगितलंय नाही झालं तर पुन्हा लढू. आपण तिथं जायचं, उपोषण करायचं आणि सगळं फायनलच करून यायचं, असं काही बंधन होतं का आपल्यावर? आपल्याला कोणी सुपारी दिली होती का? नाही. आपण समाज म्हणून स्वतःच्या खर्चानं गेलो होतो, आपण समाज म्हणून स्वतः तिथं बसलो, आपण समाज म्हणून स्वतः मागण्या मान्य केल्या, 5 दिवस उपोषण केलं आणि शांत. मला तर हे उपोषण झालं, आपलं मागण्या मान्य झालं, हे तर चांगलंच आहे, पण खरंच मी अभिनंदन, धन्यवाद व्यक्त करतो त्या मित्रांचे जे कबड्डी खेळत होते, खो खो खेळत होते, नारळाच्या झाडावर चढत होते, त्या बॅरिकेडवर बसत होते, समुद्रात जात होते, ताजमध्ये हिंडत होते. त्यांनी तर खरा आनंद घेतलाय. खरी मुंबई मराठ्यांची आहे त्यांनी दाखवून दिलं आणि या सरकारला नमवण्याचं काम खरं तर त्यांनीच केलं. हे सरकार एवढं गेंड्याच्या कातडीचं आहे, घोषणा देऊ देऊन नुसतं आंदोलनात त्या ठिकाणी बसू बसू सरकारने लक्ष दिलं नसतं, असे खूप आंदोलन सरकारने दडपवले. मात्र या अशा मराठ्यांच्या वेगवेगळ्या विविध पद्धतीच्या आंदोलनाकडे बघून कोर्ट देखील हैराण झालं. त्यांच्या लक्षात आलं की यांना काहीतरी पर्याय द्यावा लागेल. आणि मी याचिकाकर्त्यांचं या ठिकाणी अभिनंदन, धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आंदोलनाला परवानगी नाही, मैदानाला परवानगी नाही, 5,000 या याचिका कोर्टामध्ये केल्यामुळेच आमचं उपोषण लवकर मार्गी लागलं. कोर्टाने सरकारला झापलं म्हणून सरकार गुडघ्यावर टेकून लवकर पळत आलं. सरकारने आंदोलनाला घाबरलं नाही, कोर्ट आंदोलकांना घाबरलं. कोर्टाला ही स्थिती हाताबाहेर जायला लागली हे कळलं म्हणून या ठिकाणी सरकार गुडघ्यावर आलं. सरकार तर द्यायचं असतं तर पहिल्या दिवशी सरकारने दिलं असतं. म्हणून याचिकाकर्त्यांचे देखील या ठिकाणी आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. आता ते ओरडत आहेत, कसं दिलं, काय दिलं, आम्ही कॅन्सल करू. आता ही सरकारची जबाबदारी आहे टिकवायचं. टिकवलं नाही तर सरकारला माहिती आहे मराठे पुन्हा येणार आहे. मराठे काय असे वाटी लावून दिलं म्हणजे काय तुम्ही मनगटाने शेंबूड पुसणार आम्हाला समजू नका. आम्ही लढणारी लढवय्या जात आहोत. आम्ही लढतो तर विजयासाठीच लढतो, हा आमचा इतिहास आहे. कुठल्याही ओबीसी बांधवांना, समाज बांधवांना त्रास देण्याचा आमचं हेतू यातून स्पष्ट नाहीच आहे. मात्र जे नेते समाजाला पुढं करून मोठे व्हायचंय, ज्यांना तुकडे कोणी टाकलेले विविध लोकांनी, त्यांना भुंकायची सवय, त्यांना भुंकू द्या. आणि आपला लढा यशस्वी झालेला आहे. मात्र यामध्ये इर्जन कालवण्याचं काम काही लोक करत आहे. मी त्यांना विनंती करतो की समाजाला आनंद साजरा करू द्या. जर का हे होत नसेल तर त्याच्यावर पुन्हा पर्याय निघतील, पुन्हा आपण आंदोलन उभं करू. पण आपल्याला पैसे दिले नव्हते, आपण आपला खर्च करून गेलो होतो, मग पुन्हा जाणार नाही का आपण समाजासाठी? असं वाटतंय का तुम्हाला? आपले संघर्ष योद्धा जोपर्यंत लढायला तयार आहे तोपर्यंत आपण त्यांच्या पाठीमागे उभा आहोत. त्यामुळे काळजी करू नका. काहीही नव्हतं त्यापेक्षा काहीतरी आलंय हे समजून समाधानी राहा. आणि पुढं काय होतं ते कायद्याच्या कचाटीत, आपल्याला कायद्याचं पुस्तक आहे, कायद्याच्या पुस्तकाच्या बाहेर देखील जाता येत नाही. मात्र तरी देखील आपण संघर्ष करून थोडं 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 आपल्या पदरात पाडून घेतोय. सगळ्यांना विनंती आहे, कोणी वाईट कमेंट करू नका, कोणी वाईट मानून घेऊ नका. कोणी काय जे मिळालं ते आपल्यासाठी चांगलं आहे, नसेल मिळालं, नसेल अजून काय झालं तर आपण पुन्हा प्रयत्न करू, एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्र.
आमच्या तज्ज्ञ मंडळीला सगळ्या दाखवण्यात आले. त्यांनी जेव्हा हो म्हणले, त्यामध्ये बरेच अभ्यासक होते, वकील मंडळी होती, कायदे तज्ज्ञ होते, या सगळ्यांना दाखवलं आणि मग नंतर मनोज दादांनी निर्णय घेतला की आपल्या आता या मागण्या मान्य होणार आहे. हैदराबाद गॅजेट ताबडतोब लागू होणार आहे. सातारा संस्थांचं गॅजेट आहे, तर त्यामध्ये औंधचे जे काय हे निकष आहे तर ते थोडं त्याला महिना 2 महिने लागणार आहे. पण तिसरं आमच्या ज्या परिवारातल्या बांधवांनी आत्महत्या केलेली आहे त्या परिवारातल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाला आर्थिक मदत असेल, सरकारी नोकरी असेल, जसं राज्य परिवहन महामंडळ असेल आणि दुसरं MIDC मध्ये ज्या जागा निघतील त्या ठिकाणी त्यांना घेण्यात येईल. आणि आमच्या सगळ्या बांधवांवर, या बांधवांनी जे समाजासाठी केसेस अंगावर घेतल्या, ज्या मनोजदादाच्या पहिल्यापासून मागण्या होत्या त्या पूर्ण करण्याचं सरकारने आश्वासन दिलं. सगळ्या केसेस सर सगट मागं घेण्याचं लेखी आश्वासन दिलं, तेव्हा हे उपोषण सुटलं. हे उगं नवा माय, याला पाटील म्हणतात. पाटलांना बरोबर टप्प्यात आणून कार्यक्रम केला भावांनो. आणि आता तुम्ही सगळ्यांची एक जबाबदारी आहे, पाटलाच्या जीवाला काही होऊ नये ही देवाला प्रार्थना करायची. आणि तुम्ही सगळे घरी सुखरूप जाता, घरी गेल्यावर प्रत्येकाला एकमेकांना आज दिवाळी दसरा, दिवाळी दसरा आपण जसा साजरा करतो, रांगोळ्या काढा, फटाके फोडा, काय करायचं करा, पण तुमचा प्रत्येकाचा जीव महत्वाचा आहे. गाड्या जाताना व्यवस्थित चालवायच्या आणि शांततेत जायचे. कुणाला कुठल्या पक्षाला, नेत्याला, जातीला टार्गेट करायचं नाही, बोलायचं नाही. लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. बढ़ो दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आजच्या तारखेमध्ये मराठवाडा हा आरक्षणामध्ये गेला का, काय सांगता?
आज संपूर्ण मराठवाड्याचा आरक्षणाचा जो प्रश्न आहे, जो हैदराबाद गॅजेट लागू झालं तर त्या मराठवाड्यातले सगळे मराठे हे आरक्षणामध्ये जातात. आणि दुसरं सातारा संस्थांचं जे गॅजेट आहे त्यामध्ये संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र हा त्यामध्ये जातो. या ठिकाणी शिवेंद्रराजे भोसले आले होते. शिवेंद्रराजे भोसले यांनी सातारा संस्थांच्या याच्याबद्दल एक महिना 15 दिवसाचा टाइम मागितला. मनोजदादांनी एक महिन्याचा टाइम दिला आणि मनोजदादांनी राजे खानदानातलं म्हणजे आमच्या छत्रपती शिवरायांच्या वंशजांमधून एक व्यक्ती येऊन जर वचन देतोय तर दादांनी त्यांच्या शब्दावर आज उपोषण सोडलेलं आहे. आता पुढची जबाबदारी सरकारची, शिवेंद्रराजे भोसलेंजींची. जे जे उपोषण सोडायला आले होते त्या सगळ्यांचे विशेष आभार. जे सगळे आमचे मावळे हे मुंबईला आले होते त्यांचे आभार. आमच्यामुळे मीडियावाल्या बांधवांचे काही काही जर त्रास झाला असेल आमच्याकडून तर त्यांची माफी मागतो. पोलीस प्रशासनाने आमची खूप काळजी घेतली, कायदा सुव्यवस्था आम्ही बिघडू दिली नाही, आम्ही पोलिसांना त्रास होऊ दिला नाही. आणि आज आम्हाला आनंदाने गर्वाने आता आमच्या घरी जाण्यासाठी आम्ही मोकळे झालेलो आहे. अरे लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. बढ़ो दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
धर्मवीर संभाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटलांचा, मराठा समाजाचा.
विशेष म्हणजे या येतांनी दोन बांधवांचं आमचं निधन झालं, जे शहीद झाले, ज्यामध्ये स्वर्गवासी देशमुख असतील, जे जुन्नर या ठिकाणी त्यांना हार्ट अटॅक आला, आणि मुंबई येथे आमचे ठोंबरे म्हणून जे व्यक्ती आहे, लातूरचे बांधव आहे आपले, त्यांचा मृत्यू झाला. त्या दोघाही हुतात्म्यांना आपण श्रद्धांजली वाहू. आणि सरकारने त्यांची एक मागणी मान्य केली की त्यांच्या परिवाराला आर्थिक मदत आणि सरकारी नोकरीचं आश्वासन, तेही या ठिकाणी सांगायचं राहिलं होतं, तेही मान्य झालं.